तर पुण्यामध्ये पूर्वमोसमी पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. धनकवडी परिसरात पद्मावती नगर सोसायटीची सी विंग खाली करण्याची नोटीस महापालिकेनं रहिवाशांना बजावली. पावसामुळे संरक्षक भिंतीजवळची माती वाहून गेली, त्यामुळे इमारत धोकादायक स्थितीत असल्याचं महापालिकेनं म्हटलंय. त्यामुळे ही इमारत तातडीनं रिकामी करण्याचं करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. या इमारतीच्या संरक्षक भिंतीखालची माती वाहून गेली आहे. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, या संरक्षक भिंतीखालची माती वाहून गेल्याचं पूर्ण दिसतंय, त्यामुळे या सगळ्या रहिवाशांनी तातडीनं इमारत रिकामी केली आहे की नाही, काय परिस्थिती आत्ताची?
नक्कीच पुणे शहरामध्ये काल संध्याकाळी दोन तास मुसळधार पाऊस झालेला आहे आणि या मुसळधार पावसाचा फटका पद्मावती नगर परिसरात असणाऱ्या बिल्डिंगला बसलेला आहे आणि सी विंग जी आहे ती महानगरपालिकेने खाली करण्याच्या नोटीस दिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि लोक जे आहेत ते सोसायटीमध्ये आपल्याला अजूनही पाहायला मिळतात, कारण की नोटीस देऊनही बिल्डिंग धोकादायक असल्याचं महानगरपालिकेने म्हटलेलं आहे आणि मोठे या बिल्डिंगचे जे सुरक्षा भिंत आहे ती खचलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खाली काही वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये असणाऱ्या घरांवरती मोठमोठी दगड जी आहेत ती पडलेली पाहायला मिळतात. त्यामुळं जर मोठ्या प्रमाणावर जर पाऊस असता तर या घरामध्ये राहणाऱ्या लोकांना याचा फटका जो आहे तो बसलेला आपल्याला पाहायला मिळाला असता. मात्र सुदैवाने असं काही या ठिकाणी झालेलं नाहीये, कारण की ज्यावेळेस पाऊस सुरू झाला त्यावेळेस दगडांचा आवाज आल्यानंतर या ठिकाणचे लोक जे आहेत ते बाहेर गेले आणि त्यांनी आपला जीव वाचवलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
ठीक ठीक
सी विंगला नोटीस देऊनही अजून कोणीही या ठिकाणी घरं खाली केलेले पाहायला मिळत नाहीये.
हम्म हम्म
पुणे शहरातील सर्वात जास्त पाऊस जो आहे तो हडपसर त्याचबरोबर वडगाव शेरी या भागामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
ठीक,
एकंदरीतच आपण जर पाहिलं तर अनेक रस्त्यांवरती.
अगदी बरोबर आहे. पुण्यातली परिस्थिती आपण दृश्यांमधून सुद्धा सागर दाखवतोय सगळ्यांनाच. मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय आणि आता पद्मावती नगरमधली परिस्थिती तर बिकट बनली. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.